अरुणभाई इनामदार साहेब, त्याचबरोबर किरण जोगदंड, निखिल समुद्रे, अशोक भिवार या सर्वांना विनंती आहे की त्यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास या ठिकाणी पुष्पहार अर्पण करायचा आहे. धनराज सोनवणे, शरद भिवार, आमचे मामा भीमराव मस्के, नगरपंचायत कर्मचारी तात्या गवळी, आनंद मस्के, परवीन मस्के, प्रेमजी फजारे, प्राध्यापक नंदकुमार मस्के सर, बंटी मस्के सर या सर्वांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास या ठिकाणी पुष्पहार अर्पण करायचा आहे. या ठिकाणी नगराध्यक्ष अस्मिताताई बनसोड मॅडम व हरुणभाई इनामदार यांच्या शुभ हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण होत आहे. P S I Bansod P S I Bansode साहेब यांना विनंती आहे की त्यांनी स्मारकाजवळ यायचं आहे. पी एस I Bansode साहेब या ठिकाणी नगराध्यक्ष अस्मिता बनसोड मॅडम, हरुणभाई इनामदार व P S I Bansod Bansode साहेब यांच्या शुभ हस्ते स्मारकास पुष्पहार अर्पण होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नमो तस्स भगवतो अरहतो. संघं शरणं गच्छामि.
आज या ठिकाणी विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त आज बुद्ध पौर्णिमेच्या निमित्त मी तमाम केजवासियांना मी मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो व बुद्धांचे विचार सगळ्यांनी आपल्या डोक्यावर घेण्याऐवजी डोक्यात घेऊन आपलं आयुष्य व्यतीत करावं अशी विनंती करतो आणि तमाम केजवासियांना माझ्या बुद्ध पौर्णिमेच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय.
धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वीरमणि, पाणातिपाता वीरमणि, सिक्खापदं समादियामि.
अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
कामेषु मिच्छाचारा वीरमणि, सिक्खापदं समादियामि.
मुसावादा वेरमणि, मुसावादा वेरमणि, सिक्खापदं समादियामि.
संघं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
आज बौद्ध जयंती निमित्त समस्त बौद्ध बांधवांना काय आपण संदेश द्याल?
आज बाबांनो, महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांची जयंती आज आपण केज शहरामध्ये अति आनंदाने साजरी करत आहोत. त्याच्या मागण्याला एकच उद्देश आहे, बुद्धाने एकच मार्ग दिलेला आहे, युद्ध नको, आम्हाला बुद्ध हवा. हे केजवासियांचं मागणं आहे. त्याच्यामुळे आम्ही ही रॅली काढून शांततेच्या मार्गाने साजरी करत आहोत.
तमाम केजवासियांना बौद्ध जयंती निमित्त मी माझ्या वतीनं सर्वांना ब्लू स्टार ग्रुपच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. आज ज्या भारताचे शिल्पकार आणि ह्या ही भूमी बुद्धाची आहे, या भारतीय बुद्ध भूमीतून सर्व भारतवासियांना बौद्ध जयंतीच्या हार्दिक हार्दिक मंगलमय शुभेच्छा.
अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
आणि या बौद्ध जयंतीच्या निमित्तानं खंडा रॅली काढून सर्व बुद्ध उपासक उपासिका आज सर्वांना मंगलमय शुभेच्छा देण्यासाठी रस्त्यावर उतरलेलो आहोत. जय भीम.
मुसावाद वेरमणि, मुसावाद वेरमणि. नमो तस्स भगवतो अरहतो
Sama समुदाय
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.